आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, काँग्रेसचं सरकार येईल, किंबहुना जिल्ह्यामध्ये देखील एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये होतं. ठीक आहे, निवडणुकीमध्ये यश अपयश या सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. आपण गेले गेले महिना झाला महिना झाला गेले पाच वर्ष आपणही लोकांच्या मध्ये काम करतोय. ठीक आहे, आता जो निर्णय झालाय, लोकांनी जो निर्णय दिलाय, फक्त कोल्हापुरात दिलेला नाही, महाराष्ट्रामध्ये हा निर्णय झालेला आहे. त्याची अनेक कारणं आहेत, त्या कारणाचा आपण अभ्यास करूया. शेवटी राजकारण हे अविरत चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळं आज दोन पावलं मागं आलो म्हणजे पुढं चार पावलं जाता येत नाही असं होईल. त्यामुळं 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 आपण टेन्शन घेऊ नका. आता ठीक आहे, विरोधक मुद्दाम उचकवायचा प्रयत्न करतील, मुद्दाम आपल्या ऑफिस समोरनं करतील. आजचा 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 दिवस आपण लोकशाही आजचा दिवस आपण लोकशाही.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.